नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यश म्हणजे नक्की काय? काही लोकांसाठी ते श्रीमंती आहे, तर काहींसाठी प्रसिद्धी, काहींसाठी समाधान. पण खरंच यशाचं सूत्र आहे तरी काय? आज आपण बोलणार आहोत डॉक्टर उज्ज्वल पाटणी यांच्या जीत की हार व्हा तयार या प्रेरणादायी पुस्तकातील एका भन्नाट प्रकरणावर. यश म्हणजे काय चीज आहे हे प्रकरण सांगतं, यश फक्त नशिबाने मिळत नाही, त्यामागे असते कठोर मेहनत, स्पष्ट दिशा, ठाम इच्छाशक्ती आणि सततची कामांची आखणी. धीरूभाई अंबानी, नारायण मूर्ती, ऑफ्रा विन्फ्रे किंवा ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद यांच्यासारख्या यशस्वी लोकांनीही याच सूत्राचं पालन केलं आहे. आजच्या व्हिडिओत आपण यश, अपयश, आळस, आत्मविश्वास, अडचणी आणि यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या मानसिकतेचा सखोल वेध घेणार आहोत. चला तर मग यशाचं खरं सूत्र शोधूया आणि जाणून घेऊया की यशस्वी होण्यासाठी नेमकं काय काय लागतं. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मागील महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. सुरुवात करूया, नेमकं यश म्हणजे काय चीज आहे? प्रत्येक व्यक्तीचे यश म्हणजे काय याबाबत वेगळी वेगळी व्याख्या असते. सर्वांसाठी त्याचा संदर्भ वेगळा असतो. काही लोक अल्पसंतुष्ट असतात तर काही लोकांना खूप साऱ्या गोष्टी हव्या असतात. एक गोष्ट खरी की यश मिळवणे हा मुख्य मुद्दा बनला असून आपण अपयशाला भीत असतो, परंतु इतिहास सांगतो की अपयश हा मार्ग आहे तर यश हे उद्दिष्ट. अपयश हा थोडक्या काळाचा मुक्काम आहे तर यश हे गंतव्य मार्गातील मुक्काम आणि थांब्याशिवाय लक्ष्य साध्य होणे शक्य आहे कदाचित नाही. मित्रांनो, अयशस्वी होण्याचे साहस करा, यश आपोआप तुमच्या पायाशी लोळण घेईल. लक्षात ठेवा, उशिराने मिळालेले यश देखील यशच असते, अपयशानंतर मिळालेले यश देखील यश असते. मित्रांनो, यशस्वी होण्याची किंमत आहे खूप अपयश मिळवणे आणि किंमत मोजल्याशिवाय कोणतीही गोष्ट कधी मिळू शकते का? सात दिवसात यश, एका महिन्यात कोट्याधीश व्हा, लगेच यश असली पुस्तकांची नावं वाचल्यावर खरेच असे शक्य आहे काय हा प्रश्न माझ्या मनात उभा राहतो. मला वाटते लेखक आणि विचारवंत लोक तुम्ही खडबडून जागे व्हाल, उत्साहित व्हाल, प्रेरित व्हाल आणि आळस सोडून पूर्ण मेहनतीने जीवनाची शर्यत सुरू कराल. म्हणून अशी शीर्षकं देत असावीत. याबद्दलचा व्हिडिओ यापूर्वीच आपण आपण पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही जरूर पहा. शिखरावर असलेल्या शेकडो लोकांची आत्मचरित्रे वाचल्यामुळे मी निश्चितच सांगू शकतो की अपयश आल्याशिवाय कोणीही यशस्वी होऊ शकत नाही आणि यश ही मुळीच स्वस्त गोष्ट नाही, ती नेहमीच अडचणीनंतर मिळते. शंभर टक्के प्रयत्न करावा ही आपली जबाबदारी नक्कीच आहे. मग परिणाम काय झाला हे महत्त्वाचे राहत नाही. एका झटक्यात मिळणारी गोष्ट म्हणजे यश नव्हे, तर अनेक छोट्या यशांची बेरीज म्हणजे यश होय. छोटी छोटी उद्दिष्ट गाठा, स्वतःच्या यशावर खुश होत चला, चालत राहा, थांबू नका. त्यानंतर यशासारख्या शब्दांचे तुमच्यासाठी काहीही महत्त्व राहणार नाही. अपयश आणि अडचणींचा आदर आपण करू इच्छित नाही आणि त्या आपल्या जीवनात येऊ नये असे आपल्याला का वाटत असते? या अडचणीच आपल्या दृढ आणि शक्तिशाली आपल्याला बनवतात. आपल्या मुलांना अडचणी आणि अपयशासाठी तयार न करण्याची चूक बहुतांशी आईवडील करतात आणि मुलांना पहिले अपयश येताच ती हताश होतात आणि स्वतःच्या क्षमतांचा संशय घेऊ लागतात. अपयश आणि यश यासारख्या शब्दांना गौण रूप द्या. स्वतःच्या क्षमता ओळखा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि क्षमतानुसार लक्ष ठेवा. कधीकधी आपण तयारी न करताच आकाशाएवढे लक्ष ठेवतो आणि अपयशी होतो. आपला आत्मविश्वास कोसळतो आणि स्वतःबाबत आपण नकारात्मक दृष्टिकोन बनवतो. कोणीही व्यक्ती जन्मतः अपयशी असत नाही आणि देव कोणाच्याही नशिबात नेहमीसाठी अपयश लिहून ठेवत नाही. तुमच्या योजनेत एखादी त्रुटी असेल, एखादा चुकीचा निर्णय घेण्यात आला असेल, दिशा चुकीची असेल किंवा परिस्थितीने साथ दिली नसेल असे असू शकते. तुमच्या प्रयत्नात काही कमी नव्हते, तर तुमची कार्ययोजना अपयशी झाली आहे. तुम्ही नव्हे. पुन्हा एकदा नवीन योजना तयार करा आणि बाहेर पडा. विचारवंत विल्यम ए वार्ड यांनी देखील म्हटले आहे, इतर लोक झोपलेले असताना तुम्ही अभ्यास करा, इतर लोक भटकत असताना तुम्ही काम करा, इतर लोक खेळत असताना तुम्ही सराव करा आणि इतर लोक फक्त तसा विचार करीत असताना तुम्ही काम सुरू करा. यशाचे सूत्र आहे तरी काय? कठोर परिश्रमाने यश मिळते किंवा यशासाठी सकारात्मक विचार हवेत किंवा नशिबाशिवाय कोणीही यशस्वी होऊ शकत नाही किंवा यश मार्केटिंगच्या बळावर मिळते. मी ह्या लिहिलेल्या सर्व गोष्टींशी सहमत आहे. त्यामुळे एक सूत्र मी तयार केले आहे ज्यायोगे तुम्ही पुन्हा एकदा सुरुवात करू शकाल आणि बहाणे टाळाल. तर मित्रांनो, यशातील वाटा म्हणजे पस्तीस टक्के कठोर मेहनत, पस्तीस टक्के बुद्धिमत्ता, दृष्टिकोन आणि दिशा, पंधरा टक्के भाग्य, पंधरा टक्के मार्केटिंग, व्यक्तिमत्व, इतर मुद्दे. सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असल्यास यश नक्कीच मिळते. एकदा आमची सर्व टीम गप्पा ठोकत होती. सोबत काही जुने मित्रसुद्धा होते. विविध बौद्धिक आणि आर्थिक स्तर असणाऱ्या लोकांमध्ये यशाचा मुद्दा अचानक उपटला. कर्मवादी लोक म्हणाले की भाग्याला काही अर्थ नाही, योग्य दिशेने कठोर मेहनत घेतली तर यश निश्चितच मिळते. हात बांधून माणूस नशिबाच्या भरोशावर बसेल तर काहीच होणे शक्य नाही. काम न करण्याचा बहाणा म्हणजे भाग्य आहे. भाग्यवादी लोक म्हणाले की कर्माने काहीही होत नाही, नाहीतर भारतातील प्रत्येक मजूर कोट्याधीश बनला असता. भाग्यात धनसंपत्ती लिहिली असेल तर ती आपोआप तुमच्याकडे चालत येईल. इतर काही लोक म्हणाले की माणसाने थोडे डोके वापरले तर स्वतःचे नशीब स्वतः तयार करता येते. यासाठी ना मजुरासारखे काम करण्याची गरज आहे ना नशिबावर भरोशावर बसण्याची. कामाची आखणी करून मार्केटिंग केली तर माणूस आपोआप यशस्वी होतो. या सर्व गोष्टी चालू असतानाच यशाचे सूत्र तयार करण्यात आले. माझा एक मित्र लगेच आमच्यावर उपटला आणि म्हणाला, हे कसले सूत्र आहे? हे तर खिचडी आहे ज्यात सर्व काही आहे. दुसरा एक जण म्हणाला की तू हे चुकीचे ठरवून दाखव. कुणीही हे सूत्र चुकीचे ठरू शकले नाही, कारण खरे पाहता यशाचे कोणतेही ठरलेले सूत्र नाही. यशामध्ये अनेक घटकांचा समावेश असतो. यामुळे जास्त डोके खर्च न करता स्वतःमध्ये यश मिळवण्याची तीव्र इच्छा तयार करा. पूर्ण ताकद लावून टाका. घटना तुमच्या इच्छेप्रमाणे घडत असल्याचे दिसून येईल. या सूत्रावरून एक गोष्ट दिसून येते की कठोर मेहनत, दृष्टिकोन आणि योग्य दिशा यांना पर्याय नाही. तुम्ही कोणताही वैज्ञानिक, उद्योगपती, खेळाडू, राजकारण्याचे आत्मचरित्र तपासून पहा. सर्वांनी विविध प्रकारच्या परिस्थितींमध्ये यशाची शिखरे सर केली आहेत. धीरूभाई अंबानी ते नारायण मूर्तींपर्यंत अशी कित्येक उदाहरणे आहेत ज्यांना बापजाद्यांकडून काहीही मिळालेले नव्हते. ऑफ्रा विन्फ्रे ते ब्रुसलीपर्यंत सर्व आपल्यासमोर आहेत ज्यांनी यशाची स्वतःची सूत्रे लिहिली. यामुळे बहाणे करणे बंद करा, दिशा निश्चित करा, मेहनत सुरू करा, भाग्य आपोआप मेहरबान होईल आणि यशाचे सूत्र तुमच्यासाठी देखील बनेल. मी एखादा खेळ हरतो तेव्हा स्वतःला सांगत असतो की मी खाली असू शकतो पण बाहेर नव्हे. मोठ्यात मोठे अपयश काळ बदलताच निघून जाते. बुद्धिबळातही आणि जीवनातही एका चुकीच्या गोष्टीचा अर्थ जीवनाचा अंत नव्हे असे म्हणतात ग्रँड मास्टर विश्वनाथन आनंद. मित्रांनो, यश म्हणजे केवळ गाठलेली शिखरं नव्हे तर त्या शिखरांपर्यंतचा प्रवासही असतो, अडचणींचा, संघर्षांचा आणि आत्मविश्वासाचा. डॉक्टर उज्ज्वल पाटणी सांगतात की यश काही एका रात्रीत मिळत नाही, त्यासाठी लागतो स्पष्ट उद्देश, तीव्र इच्छा, सातत्यपूर्ण प्रयत्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. धीरूभाई अंबानी, नारायण मूर्ती, ऑफ्रा विन्फ्रे किंवा ग्रँडमास्टर आनंद यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी आळस, भीती आणि बहाणे दूर करून मेहनतीची निवड केली. विल्यम ए वार्ड म्हणतात, Ordinary people believe in luck, successful people believe in cause and effect. म्हणूनच यश हे केवळ बुद्धिमत्तेवर नव्हे तर योग्य दिशा, कठोर परिश्रम आणि आपल्या क्षमतेवर असलेल्या विश्वासावर अवलंबून असतं. आजचा हा यशाचा फॉर्म्युला तुमचं आयुष्य बदलू शकतो. फक्त त्यावर विश्वास ठेवून अंमलात आणा. तुमचं यशस्वी भवितव्य हे तुमच्या हातात आहे. आजपासून सुरुवात करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा यशस्वी तुम्हीच असाल. हवे असल्यास यामध्ये तुम्ही अजून तुमचे प्रयत्न जोडू शकता. धन्यवाद.